हा तर नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या किमतीत विकणार आज आटपाडीमध्ये बोकडाला. काय सांगताय याचं? एक लाख रुपये मालकाची अपेक्षा आहे. पप्पू नाना, तुम्ही कसं मागताय?
पन्नास हजारला.
बघा, सोन्यासारखी किंमत आली बोकडाला.
हा, बोला. सांगा सरला घेतो.
बोला बोला बोला. नव्वद नव्वद लय होतंय.
द्यायचा का पंच पंच्याहत्तरला? पंच्याहत्तरला द्यायचा का? पंच्याहत्तरला बघा.
बघा, पंच्याहत्तरला मागायला लागली तर काय मामाचं काय द्यायचं काय नाहीच होय चालू आहे.
हा बघा, पंच्याहत्तरला घेतो.
फायनल सांगा एकदा मामा, होऊन जाऊ द्या.
बोला चाललं.
फायनल पंच्याहत्तर जावे. अहो थोडं करा कमी, आपल्यातली माणसं आहे ते.
हा बघा, पंच्याहत्तरला घेतो.
हा
होतंय का?
नाही नाही
बघा, पंच्याहत्तर चांगली यायला लागले तर बोकडाला, पुन्हा नाही मोलाचा भाव करा.
हा बघा, होतंय का? पंच्याहत्तरला
पंच्याहत्तरला मागायला लागली ती पुन्हा येत नाही अशी किंमत.
बघा. र- बरं, द्या ना तर ना द्या.
आणि त्यात
लास्ट तुम्हाला दोन कमी ऐंशी द्यायचा का?
बघा मालकान बघा नादान मग
नाही हो, नव्वद हजार.
हा
पाळायचा म्हणतोय मालक.
नव्वद हजार म्हणते ती, लय किंमत होती या.
अहो नव्वद लय होतंय मामा, जरा हिसाबान पकडा की थोडं.
बरं, ऐंशी हजारला बघा, होता सदर ऐंशी हजारला घेतो.
नाही हो, नाही.
लास्ट केवढा द्यायचा?
लास्ट सांगितले,
हा बरं, द्या ना तर ना द्या.
लास्ट सांगितले.
पंच्याऐंशी हजाराला बोकड द्यायचा का या पेटेत?
नाही हो, नाही.
नाही तर मग राहू दे, तुमचा बी तुमच्या बी राहू द्या.
मग कसं आहे तुमचं?
सांगितले नव्वद हजार रुपये.
आयला पपुनाना लय होतोय नव्वद आपलं.
द्या, चालेल.
आपण राव मेंढरात पाळा घेऊन चाललो नेहमी अशी. हा चांगली मोठी लांबड लावली ह्याने पण.
राहू द्या मग, ठेवा तुमचा बोकड तुम्हाला, आमची नोट आम्हाला चालली, त्याचा काय विषय नाही.
शेवट काय म्हणला बाबा?
लास्ट पंच्याऐंशी हजारला मागडला,
ते किती म्हणताय?
नव्वद हजार म्हणून.
नव्वद हजार आहेत ना ते.
द्यायचा सांगितलं.
हा
आता थोडक्यात राहिले, आता पाचात राहिले
नाही, पाचच राहिले पण नाही हो.
हा पंच्याऐंशी हजार म्हणले लास्ट.
हो थोडं खाली.
शहाऐंशी हजार करायला जाऊ द्या. शहाऐंशी ला, शहाऐंशी ला युट्यूबला घातलं पाहिजे.
नाही हो.
हा पंच्याऐंशी ला असेल तर घेतोय बघा,
युट्यूब
हा
शहाऐंशी शहाऐंशी हजार.
नसेल तर तुमचा बोकड तुम्हाला राहू द्या.
बघा लावा मामा, नोट लावा, येड होऊ नका.
हा विषय बरं, कसं आहे मग? असं आहे बघ, काय आहे बोकड.
मला नाही मला नाही.
हा हा पाहुण्याचा बोकड आहे पंच्याऐंशी हजार.
अहो पंच्याऐंशी हजार केलंय मालक, काय दिना झालाय.
हा मालक म्हणतोय नव्वद हजार आहेत, नाही पंच्याऐंशी हजार रुपये देतो म्हणून.
परवे नाही तुम्ही म्हणजे आहे घातली का?
हा बरं की ठेवा.
अ, झाला झाला नव्वदचा व्यवहार झाला, झाला नव्वदचा व्यवहार. हा
हा बरं, ठेवा, लोटले वच्ची जरा ठेवा तर ठेवा. नव्वद हजारला,
हो का, केवढा घेतला बुकड?
नव्वदला.
आज आटपाडीत हवाच केली.
हा हवाच केली सर आहे हो मोठा कुर्बानीचा.
हा कुर्बानीसाठी मोठी खरेदी केली म्हणायचा.
हा मोठी खरेदी केली आज.
मागच्या बाजार काय झालं नाही म्हणून आपलं ह्या बाजार येऊन केली म्हणायचं.
या बाजार घेतला, नव्वद हजारला घेतला.
हा चालतंय चालतंय, धन्यवाद.
कुर्बानीचा सण आहे मोठा, म्हणलं जाऊ द्या झाडू.
बरोबर आहे.